आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा इथं नगर उत्थान अभियान व सुवर्ण जयंती अभियान या दोन शीर्षकाखाली कामं झाली आहेत. ती कामं बोगस झाली असून त्या कामांची चौकशी आपल्या स्तरावर करण्यात यावी, या आशयाचं निवेदन वंचित बहुजन आघाडीचे राहुल पाटोळे यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे. निवेदनात म्हटलंय की नगर उत्थान अभियान व सुवर्ण जयंती अभियान या दोन शीर्षकांखाली करोडो रुपयांचं काम झालं असून सदर कामं ही अत्यंत निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. या कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झालाय. त्याबाबत आम्ही माननीय तहसीलदार साहेब व वेळोवेळी संबंधित कार्यालयाकडे पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु भ्रष्टाचारानं माखलेले अधिकारी त्या तक्रारीकडे लक्ष देत नाहीत. म्हणून आम्ही मोठ्या अपेक्षेनं आपल्याकडे अर्ज सादर करत आहोत. तरी आपण वेळ जाऊ न देता ताबडतोब चौकशीचे आदेश करावे व सत्यता पडताळून संबंधितांवर भ्रष्टाचाराबाबत फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत. महाशय, आपण तसे न केल्यास कायद्याच्या चौकटीत राहून मला धरणे आंदोलन करण्यास भाग पाडू नये, अशी विनंती निवेदनातून करण्यात आली आहे.
आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे. गेल्या अनेक वर्षापासून शिंदखेडा शहरामध्ये 21 कोटी पाणी योजना आणि वाढीव रक्कममध्ये 23 कोटीचं काम चालू आहे, पण झालेलं काम हे संपूर्ण झालं असून तरीही लोकांना पिण्यासाठी पाणी येत नाही. का बघितलं गेलं तर 21 कोटी जी पाणीची योजना आहे ती बिनकामी झालेली आहे. लोकांना 21 कोटी पाणी योजनेअंतर्गत लोकांना पाणी येत नाही आहे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी सुद्धा त्या कामाकडे लक्ष दिलेलं नाही आहे. जर आमदार जयकुमार रावल साहेबांनी जर लक्ष घातलं तर इथे जेवढेही अधिकारी असतील, जेवढेही भ्रष्टाचारी नेते असतील, ते गालगोटपणे एका ताटलीत येतील आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल होतील. परंतु तिथे गुन्हे दाखल न होता, फौजदारी चौकशा न होता हे नुसते म्हणजे बघितलं गेलं तर बिनकामी कामं या शहरामध्ये होत आहेत. तरी आमचं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनंती आहे आणि मागणी आहे, जर का या 21 कोटी आणि 23 कोटी पाणी योजनेच्या अंतर्गत जर का या कोणी भ्रष्ट अधिकारी असेल त्यांच्या विरोधात जर तुम्ही गुन्हे दाखल नाही केले तर याच्या पुढील जे आंदोलन असेल तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करू व मोठमोठे आंदोलनाला प्रशासनाला व शासनाला भाग जावं लागेल. या निवेदनाच्या माध्यमातून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.